आपल्या नवऱ्याचा किंवा मुलांचा हा प्रश्न आपल्या कानावर सकाळच्या गडबडीत येतो आणि एवढा राग येतो. मैत्रिणींनो, हे सगळं करण्यामागं आपलं काम सोपं व्हावं हा एकच उद्देश असतो. थंडीची सुरुवात झालेली आहे. पुण्यामध्ये तर भरपूर थंडी पडतीये, त्यामुळे मी एक छान असं ब्लँकेट ऑर्डर केलेलं आहे. तुमच्याकडे थंडीला सुरुवात झाली की नाही, तुम्ही कोणत्या ठिकाणाहून हा व्हिडिओ पाहताय मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
मी मागवलेलं हे ब्लँकेट सिंगल बेड ब्लँकेट आहे. त्याचे dimensions one fifty two into two thirty centimetre आहेत. पॉलिस्टर, पोलर फ्लीस आणि ब्ल्यू कलरमध्ये आहे. अजून चार पाच कलर यामध्ये अवेलेबल आहेत, तुम्हाला हवा तो तुम्ही चूज करू शकता. पण काय होतं, ब्लँकेट सारखे वॉश केले तर त्याची ऊब थोडीशी कमी होते, त्यामुळे थोडासा डार्क कलरच मी ब्लँकेटचा नेहमी चूज करते.
तुमच्याकडे थंडी चालू झाली असेल तर असं एखादं ब्लँकेट तुम्ही जरूर मागवा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देखील देते.
त्याचबरोबर या थंडीसाठी अजून एक गोष्ट मी ऑर्डर केली आहे, ती म्हणजे या अगदी फॅन्सी अशा लाईट वेट पांडा स्लीपर्स. अगदी कम्फर्टेबल आहेत आणि याला महत्त्वाचं म्हणजे ऊब आहे. थंडीमुळे दिवसभर फरशी गार पडलेली असते, त्यामुळे अजिबात पाय देखील खाली टेकवावा असं वाटत नाही. जर ओपन स्लीपर्स घेतल्या तरी देखील पाय थंड पडतात, त्यामुळे असं जर क्लोज्ड स्लीपर्स जर आपण वापरल्या ना तर एकदम ऊब येते.
सकाळी सकाळी शाळेत आणि ऑफिसला जायची एवढी गडबड असते आणि त्यात एक प्रश्न नेहमी आपल्या कानावर येतो, माझा दुसरा सॉक्स कुठे, मला एकच सापडला. होतं की नाही असं? बऱ्याचदा आपल्या नवऱ्याचा किंवा मुलांचा हा प्रश्न आपल्या कानावर सकाळच्या गडबडीत येतो आणि एवढा राग येतो, अरे असं वाटतं आम्ही काय बरोबर घेऊन फिरतो का, शोधा असेल. पण हा प्रॉब्लेम केव्हा येतो सांगू का, जर आपल्याकडे एखादा चांगला ऑर्गनायझर जर नसेल तर. त्यामुळे मी एक छानसा ऑर्गनायझर या खास सॉक्ससाठी शोधलेला आहे, तुम्हालाही दाखवते. तर असा हा छोटासा सॉक्स ऑर्गनायझर आहे जो पेअर ऑफ टू मध्ये आपल्याला मिळतो.
ड्रिल फ्री इन्स्टॉलेशन आहे. असे दोन सेल्फ अडेझिव्ह स्टिकर मिळतात आणि त्यावरती फक्त हा ऑर्गनायझर असा हँग करायचा. यामध्ये सॉक्स घडी करूनच ठेवले पाहिजेत असं काहीही नाहीये, फक्त एक काळजी घ्यायची, ठेवताना पेअर व्यवस्थित ठेवायचे, म्हणजे दोन्ही सॉक्स एकावर एक ठेवायचे, म्हणजे ज्यावेळेस आपण हे पुल करू या ऑर्गनायझरमधून त्यावेळेस दोन्ही सॉक्स एकत्र मिळतील. आता पहा, मी सॉक्स तर ठेवले, आता ते काढताना फक्त पहा खालून असे ओढायचे, बरोबर दोन्ही सॉक्स आपल्याला एका पेअरचे मिळतात.
आता मात्र यामध्ये सॉक्स ऑर्गनाइज केल्यापासून माझा सॉक्स कुठे किंवा दुसरा सॉक्स सापडत नाही असा प्रश्न अजिबात माझ्या कानावर येत नाही. कारण की पहा आता यामध्ये मी आता सगळे सॉक्स ऑर्गनाइज केलेले आहेत आणि पहा यातून फक्त असे सॉक्स आपल्याला ओढायचे असे आणि एकावर एक बरोबर एकसारखे सॉक्स मी ऑर्गनाइज केलेले आहेत, त्यामुळे निघताना बरोबर अशी एक सॉक्सची पेअर आपल्याला मिळते. मस्त आहे ना? मला तर हा ऑर्गनायझर फार आवडला होता, त्यामुळे मी तो लगेचच घेतला.
लहान मुलांना देखील काढता येतील असा इझी ॲक्सेस. मी लहान मुलांचे आणि मिस्टरांचे सॉक्स दोन वेगवेगळ्या ऑर्गनायझरमध्ये ऑर्गनाइज करते, त्यामुळे दोघांनाही आता सॉक्स वेळेवर मिळतात.
आपलं काम सोपं होण्यासाठीच खरं तर सगळ्या गोष्टी बनवलेल्या असतात, त्याचा आपण पुरेपूर वापर करायचा असतो. जसं की हे हँड ग्लोव्ज. आता मी बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये तुम्हाला हे हँड ग्लोव्ज दाखवलेले आहेत. मी देखील हेच हँड ग्लोव्ज वापरते, पण सध्या मी एक वेगळ्या प्रकारचे हँड ग्लोव्ज मागवलेले आहेत. तेव्हा हे ग्लोव्ज असे आहेत की याला आतमधून प्लास्टिक आहे आणि वरून याला घासणी आहे. म्हणजे आपला जे सॉफ्ट स्क्रबर असतो ना, तो याला अटॅच आहे. म्हणजे हे स्क्रबरचेच हँड ग्लोव्ज आहेत. हे फक्त घालायचे आणि भांडी घासायची. म्हणजे डायरेक्ट आपल्याला याच्यामध्ये ह्या ग्लोव्जनी भांडी घासताना सेपरेट घासणी वापरावी लागत नाही. फक्त ग्लोव्ज घालायचे, त्याला साबण किंवा तुमचं लिक्विड असेल तर ते याला याच्यावरती घ्यायचं आणि डायरेक्ट भांडी घासायची.
हे पहा, यावरती मी आता फक्त हे लिक्विड डिशवॉश घेणार आहे आणि त्याने फक्त भांडी घासते. आता याच्याऐवजी साबण तुम्ही वापरलात तरीही चालेल. थोडंसं पाणी घेतलं मी ग्लव्जवरती आणि म्हणजे छान फेस होतो त्याचा. तर या ग्लव्जमुळे सेपरेट घासणी वापरावी लागत नाही, जस्ट हाताने भांडी आपण धुतल्यासारखी धुतली जातात. हां, फक्त याला सेपरेट फिंगर्स नाही आहेत, असा एकच राऊंड आहे, त्यामुळे थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, पण ठीक आहे, एकदा सवय झाली की तिथे देखील आपल्याला कम्फर्ट येईल. या ग्लव्जला आतून प्लास्टिकचा कव्हर आहे आणि त्याच्यावरती ती घासणी लावलेली आहे, त्यामुळे पाणी अजिबात आतमध्ये जात नाही. भरपूर सगळी भांडी घासल्यानंतर तुम्हाला हा हँड ग्लोव्ज मी काढूनही दाखवते. तर पहा, एकदम हात कोरडा राहिलेला आहे. फक्त एकच याचा प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे थोडे जाड आहेत हे हँड ग्लोव्ज, त्यामुळे याला सुकायला थोडा वेळ लागतो. म्हणजे आपले नेहमीचे रेग्युलरचे हँड ग्लोव्ज जसे झटपट सुकतात ना, तर त्या पद्धतीने थोडंसं याला ऊन द्यायला हवं, उन्हात ठेवायला हवेत आणि असे हँग करून ठेवायचे, म्हणजे यातलं पाणी लवकर निथळून जाईल आणि लवकर कोरडे होतील.
तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्याबरोबर एक मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे, जी माझ्या मुलींसाठी मी मागच्या आठवड्यात केली होती. म्हणजे मुलींच्या न आवडती भाजी आवडती कशी करायची यासाठी ही रेसिपी आहे. दुधी भोपळा जनरली मुलांना आवडत नाही आणि आपला हट्ट असतो की त्यांनी तो खाल्ला पाहिजे. मग ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा, तुमची मुलं देखील आवडीनं दुधी भोपळा खातील. तर यासाठी आधी दुधी भोपळ्याची साल काढून घ्यायची आणि नंतर हा भोपळा खिसून घ्यायचा. जास्तही अगदी बारीक किस करायचं नाही, थोडासा मीडियम. दुधी खिसून झाल्यानंतर त्यामधलं पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे. या भोपळ्याला सारखं पाणी सुटतं, त्यामुळे जेवढं आपल्याला पिळून काढता येईल तेवढं ते पिळून काढायचंय. जर पाणी नाही काढलं तर हे मिश्रण खूप पातळ होईल. तर पहा, एका भोपळ्यातून एवढं पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी तुम्ही इतर कोणत्याही रेसिपीमध्ये वापरू शकता. आता या रेसिपीसाठी फक्त एक कांदा मी चिरून घेतलेला आहे. काही पिठं मिक्स करून घेऊयात. एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी रवा आणि मग चिरलेला कांदा, कोथिंबीर, मीठ आणि काही बेसिक मसाले तुमच्या आवडीप्रमाणे.
आता यामध्ये पाणी काढलेला हा भोपळ्याचा किस मिक्स करायचा. हे मिश्रण भिजवताना यामध्ये आता अजिबात पाणी टाकायचं नाही, कारण की या भोपळ्याला अजून पाणी सुटणार आहे. व्यवस्थित हे सगळे घटक एकत्र करून घ्यायचे आणि तरीही जर वाटत असेल की आपलं मिश्रण अजून फार पातळ झालेलं आहे तर मग थोडंसं पीठ याच्यामध्ये ॲडजस्ट करायचं. आता हे भिजवलेलं पीठ खूपच पातळ आहे, थोडंसं आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं या पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेलावरती हे मिश्रण अगदी थोडंसंच शिजवून घेणार आहे, जेणेकरून काय होईल, या पिठाला थोडासा घट्टपणा येईल आणि लॉलीपॉप बनवणं आपल्याला इझी जाईल. अगदी दोन मिनटं हे पीठ मी परतून घेतलेलं आहे आणि पहा हे अशा पद्धतीने थोडंसं घट्टपणा त्याला आलेला आहे. आता थोडंसं एका प्लेटमध्ये पसरायचं आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आईस्क्रीम स्टिक्स घ्यायच्या आणि पहा असा छोटा छोटा गोळा करून या स्टिकला पुढे लावायचा. हे झाले आपले लॉलीपॉप तयार. असे सगळे लॉलीपॉप मी तयार करून घेतलेत. हे करता करताच तेल देखील मी तापायला ठेवलं होतं. तर पहा असा हा स्ट्रेनर आहे माझ्याकडे, यामध्येच मी हे तळणार आहे. तुम्हाला साध्या कढईमध्ये तळायचे असतील तरीही चालेल, एअर फ्राय किंवा शालो फ्राय केले तरीही चालतात, पण डीप फ्राय केले ना तर त्याची टेस्ट एकदम मस्त लागते. तर आता माझ्या या स्ट्रेनरमध्ये एका वेळी पाच ते सहा लॉलीपॉप बसलेले आहेत. तर पहा मी असे तळण्यासाठी ठेवलेत. आता याला संपूर्ण तळण्यासाठी पाच मिनिटं तरी लागतात. थोडंसं मधून अधून काढून पाहायचे आपले किती तळले गेलेले आहेत. तर पहा अजून त्याला ब्राऊन रंग आलेला नाहीये, सो मी अजून तळणार आहे आणि अजून एक दोन मिनिटांनी पहा छान असा ब्राऊन रंग आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत आपले लॉलीपॉप तयार झाले. आता हे असे एका ट्रेमध्ये काढून घेते, म्हणजे त्याला पाणी सुटणार नाही, व्यवस्थित थंड होतील आणि थंड झाले तरी देखील ते कुरकुरीत राहतील. झाले भोपळ्यापासून अगदी मस्त असे आपले लॉलीपॉप तयार झाले.
एक वीर.
आता हे तुमच्या मुलांना आवडतील तसे सॉस बरोबर, चटणी बरोबर किंवा दह्याबरोबर देखील तुम्ही सर्व्ह करू शकता. माझ्या मुलींना तर पाहिल्या पाहिल्याच मी कधी खाते असं झालं होतं. कधी टिफिनसाठी तर कधी इव्हिनिंग स्नॅक्ससाठी मी असे वेगवेगळे व्हेजिटेबल्स टाकून लॉलीपॉप बनवत असते आणि मुली देखील तितक्याच ते आवडीनं खातात पण. तर मैत्रिणींनो, तुमचीही मुलं जर दुधी भोपळा खात नसतील तर अशी रेसिपी बनवून नक्की पहा, त्यांना ती जरूर आवडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी आज देखील मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला जर त्या आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.